ओम गं गणपतये नमः. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Best Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, 27 ऑगस्ट रोजी बाप्पाचे वाजत गाजत घरोघरी आगमन झाले आणि 10 दिवसाच्या बाप्पांच्या सेवेनंतर वेळ येते ती बाप्पांना निरोप देण्याची. तर 6 सप्टेंबर रोजी शनिवार रोजी अनंत चतुर्दशी आहे. त्या दिवशी श्री गणेश यांचे विधिवत विसर्जन केले जाते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भगवान श्री गणेश यांच्या विसर्जनासाठीचा जो शुभ मुहूर्त आहे, कोणकोणते शुभ मुहूर्त आहेत, तसेच राहू काळ कधी असणार आहे ते जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच श्री गणेश यांचे भक्त असणाऱ्यांनी व्हिडिओला लाईक करा, तसेच कॉमेंट बॉक्समध्ये ओम गं गणपतये नमः हा मंत्र टाईप करा. तर चतुर्दशी तिथी जी आहे ती 6 सप्टेंबर रोजी रात्री 3 वाजून 12 मिनिटाला प्रारंभ होणार आहे. तसेच 7 सप्टेंबरच्या रात्री 1 वाजून 41 मिनिटाला ती समाप्त होणार आहे. तर जो अनंत चतुर्दशीचा दिवसाचा गणेश विसर्जनाचा पहिला सकाळचा जो मुहूर्त आहे तो 6 सप्टेंबर सकाळी 7 वाजून 57 मिनिट ते सकाळी 9 वाजून 30 मिनिटापर्यंत असणार आहे. दुपारचा मुहूर्त दुपारी 12 वाजून 36 मिनिट ते सायंकाळी 5 वाजून 15 मिनिटापर्यंत असणार आहे. आणि सायंकाळचा जो मुहूर्त आहे तो 6 वाजून 48 मिनिट ते 8 वाजून 15 मिनिटाचा असणार आहे. आणि त्यानंतर रात्रीचा जो मुहूर्त आहे तो रात्री 9 वाजून 42 मिनिट ते 2 वाजून 2 मिनिटापर्यंत असणार आहे. आता आपण जाणून घेऊ की राहूकाळ नेमका कधी आहे, ती वेळ आपल्याला शक्यतो टाळायची आहे. तर राहूकाळ असणार आहे 6 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजून 30 मिनिट ते 11 वाजून 3 मिनिटापर्यंत असणार आहे. तर या वेळेमध्ये आपल्याला राहूकाळ टाळून आपल्याला भगवान श्री गणेश यांचे विधिवत विसर्जन करायचं आहे, त्यांना निरोप द्यायचा आहे. निरोप देण्याआधी आपण क्षमा प्रार्थना ही अवश्य म्हणायची आहे व पुढच्या वर्षी येण्याचे आमंत्रण अवश्य द्यायचे आहे. अशा पद्धतीने आज आपण माहिती पाहिलेली आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.